नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की स्वप्नामध्ये शिवलिंग दिसणे, स्वप्नात शिवलिंगाचे दर्शन होणे, शिव मंदिर दिसणे किंवा स्वप्नामध्ये पिंड दिसणे याचा काय अर्थ होतो आणि कोणते संकेत मिळतात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, माणसाला अनेक स्वप्न पडत असतात आणि प्रत्येक स्वप्नाला काहीतरी अर्थ असतो. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्न आपल्याला शुभ अशुभ गोष्टींचे संकेत देत असतात. स्वप्नांचा अर्थ जाणून घेतला तर मिळालेल्या संकेतांचा नक्कीच उपयोग करून घेता येतो. स्वप्नामध्ये शिवलिंग दिसणे किंवा शिवलिंगाचे दर्शन होणे हे अतिशय शुभ असे स्वप्न मानले जाते. जीवनामध्ये परिवर्तन होईल, चांगल्या गोष्टी घडतील, मनासारख्या घटना घडतील अशा प्रकारचे शुभ संकेत असतात. स्वप्नामध्ये शिवलिंगाची पूजा करत आहात असे दिसणे म्हणजे तुम्हाला हाती घेतलेल्या कार्यामध्ये यश मिळेल, उद्योग व्यवसायामध्ये भरभराट होईल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्याचे हे संकेत मानले जातात. स्वप्नामध्ये तुम्ही शिवलिंगाचे दर्शन घेत आहात आणि शिवलिंगाला अभिषेक करत आहात असे दिसणे म्हणजे तुमची आत्तापर्यंतची रेंगाळलेली कामं पूर्ण होतील, चांगल्या गोष्टींना मुहूर्त मिळेल, तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठे यश मिळण्याचे हे संकेत आहेत. जे शिवजीचे भक्त आहेत, ज्यांची महादेवावर खूप श्रद्धा आहे, अशा व्यक्तींना शिवलिंगाचे दर्शन होणे किंवा जलाभिषेक करताना दिसणे हे अतिशय शुभ संकेत असतात. तुमच्यावर शिवजींची कृपा आहे आणि तुमच्या वैयक्तिक समस्या दूर होऊन चांगल्या घटना घडतील. अशा व्यक्तींना शिवलिंगाचे दर्शन होणे किंवा जलाभिषेक करताना दिसणे हे अतिशय शुभ संकेत देणारं स्वप्न आहे. तुमच्यावर शिवजींची कृपा आहे आणि तुमच्या वैयक्तिक समस्या दूर होऊन चांगल्या घटना घडतील. विवाह इच्छुक किंवा ज्या मुलामुलींचे लग्न झालेले नाही त्यांना स्वप्नामध्ये शिवलिंग दिसले किंवा शिवलिंगाची पूजा करताना दिसल्यास त्यांचा विवाह जमण्याचे तसेच चांगला जोडीदार मिळण्याचे हे संकेत आहेत. प्रेम प्रकरणातील व्यक्तींना यश मिळेल असे सुद्धा संकेत आहेत. स्वप्नामध्ये पांढरे शिवलिंग किंवा शिवपिंड दिसणे हे सुद्धा अतिशय शुभ असून तुमच्यावर शिवजीची कृपादृष्टी आहे असा अर्थ होतो. तर स्वप्नामध्ये काळे शिवलिंग दिसणे किंवा काळ्या शिवलिंगाचे दर्शन झाल्यास तुमच्या परिस्थितीमध्ये बदल होतील, अडचणी संकट दूर होतील असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये तुम्ही सहकुटुंब शिवलिंगाची पूजा करत आहात किंवा अभिषेक करत आहात असे दिसल्यास कौटुंबिक सुखशांती, आर्थिक भरभराट होण्याचे हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये तुम्हाला पाण्यामध्ये शिवलिंग दिसणे हे सुद्धा अतिशय शुभ संकेत असून आर्थिक परिस्थिती सुधारण्याचे, उद्योग व्यवसायामध्ये यशस्वी होण्याचे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्हाला शिवमंदिर दिसणे हे सुद्धा आगामी काळामध्ये सुख समृद्धी लाभेल, हाती घेतलेले कार्य पूर्ण होईल, तसेच तुमच्या हातून चांगले कार्य घडण्याचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये तुम्ही शिवमंदिराच्या पायऱ्या चढताना दिसणे याचा अर्थ तुमच्या समोरच्या अडचणी आता हळूहळू दूर होतील आणि आगामी काळात मनातील इच्छा पूर्ण होतील असे संकेत आहेत.
स्वप्नामध्ये तुम्हाला शिवमंदिर आणि मंदिराचा कळस दिसल्यास तुम्हाला सामाजिक कार्यात यश मिळेल, समाजात मान सन्मान मिळेल, तसेच हाती घेतलेले काम पूर्ण होईल असे संकेत असतात. स्वप्नात तुम्हाला शिवलिंगावर साप दिसला तर शिवभक्तांसाठी हे शुभ संकेत आहेत, तर इतरांशी इतरांसाठी मात्र कार्यात अडथळे येतील, शत्रुत्व वाढेल, अडचणी आणि संकटांचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये शिवलिंगाच्या आजूबाजूला घाण पाणी दिसणे, अस्वच्छता दिसणे हे मात्र अशुभ संकेत असून तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये अडचणी निर्माण होतील, तुमच्या हातून वाईट गोष्टी घडतील असे संकेत आहेत. आजारी माणसाला शिवलिंगाची पूजा करण्याचे किंवा पिंडीला अभिषेक करताना दिसणे हे अतिशय शुभ स्वप्न असून त्याचा आजार बरा होण्याचे, शरीर स्वास्थ्य चांगले लाभण्याचे हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये तुम्हाला शिवमंदिराच्या बाहेर लांब रांग लागलेली दिसली किंवा तुम्ही त्या रांगेमध्ये उभे आहात असे दिसणे म्हणजे तुमचे कार्य पूर्ण व्हायला अजून काही वेळ लागणार आहे असे संकेत असतात. स्वप्नामध्ये शिवलिंग अस्पष्ट दिसणे किंवा चित्र वि विचित्र अशी आकृती दिसणे हे मात्र अशुभ संकेत मानले जातात. स्वप्नामध्ये शिवलिंग दिसणे, शिवमंदिर दिसणे, शिवाचे दर्शन होणे हे सर्व तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन होईल असे संकेत असतात. ज्यांना वारंवार शिवलिंगाचे दर्शन होत असेल किंवा स्वप्नामध्ये शिवलिंग दिसत असेल तर त्यांनी शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाची पूजा करावी, अभिषेक केला पाहिजे, ओम नमो शिवाय हा मंत्र म्हटला पाहिजे. असे केल्याने शिवजींची कृपादृष्टी होऊन जीवनातील त्रास कमी होईल. तर मंडळी, तुम्हाला जर अशा प्रकारचे स्वप्न पडले असेल आणि काही अनुभव आले असतील तर नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.